पहाटेचा धूसर उजेड, अंगणात शांतता आणि मध्ये पडलेला लक्षा आपल्या शेवटच्या श्वासांच्या उंबरठ्यावर असलेला. त्याचे डोळे हलकेच उघडतायत आणि तो मालकाकडे बघतोय आणि नजरेतून अलगद शब्द पाझरतायत. लक्षाचे शेवटचे शब्द, मालक हे माझं शेवटचं पत्र. देवाघरी जातोय मी, पण मन अजूनही तुमच्या हातातल्या दोरीत बांधलेलं आहे. मी देवाजवळ जातोय, पण तुमच्या जवळून नाही. तुमचं प्रेम, तुमची सेवा, तुमच्या डोळ्यातील माया मी जन्मोजन्मी कधी विसरणार नाही. माझ्या कपाळावरच्या केसरी कष्टाला तुम्हीच तेज दिलं, माझ्या धावण्याला सुद्धा तुम्हीच दिशा दिलीत. तुम्ही मला बैल नाही तर देव मानलं आणि तेच माझं खरं विजेतेपण होतं. मालक, आजचं हे पत्र लिहून तुम्हाला अजून दुःख द्यावं हा माझा हेतू नाही, पण तुमच्याविषयी खूप काही लिहायचं आहे. बघा, आताच माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं. दुनियेसाठी लक्ष हा देव होता, पण लक्षाच्या मनातला खरा देव म्हणजे भाऊ तुम्हीच होतात. तुम्ही आणि आईनं माझी एवढी सेवा केलीत ना, त्याचं मोजमाप शब्दात करता येणार नाही. ज्यांच्या नावावर मुंबई गाजवली ती नावं कायम आठवणीत राहतील. हे थकलेलं शरीर प्रत्येक वेळा नव्याने उभं राहत होतं, कारण त्याला ऊर्जा देणारा त्याचा उत्तम भाऊ कायम पाठीशी उभा होता. भावानी दादाराव, आता तुमचा लक्ष फक्त तुम्हाला फोटोत दिसणार. प्रत्येक वेळी तुम्ही माझ्या पाठीशी खंबीर उभं राहिलात, पण आता इथून पुढं आयुष्यभर मी तुमच्या पाठीशी उभा असेल. या दावणीत अनेक हिरे घडतील आणि त्या प्रत्येकाला माझा आशीर्वाद असेल. आज लोकांच्या तोंडावर एकच वाक्य आहे, एका सूर्याचा अस्त झाला, एका वेगाचं वादळ शांत झालं, एक धगधगता अग्निकुंड शिथिल झाला आणि लक्षाची हीच कथा आकाश चिरते. पण एका गोष्टीचा मला आजही अभिमान आहे. जीवन गौरव पुरस्कार हा मेल्यानंतर मिळतो, पण जिवंतपणे तुम्हा सर्वांच्या साक्षीनं जीवन गौरव पुरस्कार मिळवणं हे माझं भाग्य होतं. आपण केलेल्या कष्टाचं फळ याची देही याच डोळा बघण्याचं भाग्य मला मिळालं. अनेक वेळा हिंद केसरी, कित्येक वेळा महाराष्ट्र केसरी, अनेक मैदानं गाजवून बिंजोरचा बादशाह, हजारो लोकांची छाती फुलवणारं सुवर्णाक्षरातलं नाव, स्वतःमध्ये इतिहास कोरून ठेवलेला देवरूपी नंदी.
त्याच्या धावण्याचा आवाज छकड्यांच्या चाकातून आजही घुमतो. असा मी तुमच्या सगळ्यांचा लाडका लक्ष्या बोलतोय. माझ्या चाहत्यांनो, मी फक्त छकडा नाही ओढला, मी तुमच्या सगळ्यांची स्वप्न ओढली आणि ती पूर्ण सुद्धा केली. आज माझं शरीर जात आहे, पण माझं नाव लक्ष्या हे नाव तुमच्या हृदयात धावत राहील. शेवटची सेवा देवाला अर्पण. मालकाच्या हातानं कपाळावर हळूवार स्पर्श, डोळ्यातून टिपूर पाणी आणि मायेच्या आवाजात, लक्ष्या हे लेकरा, शांत हो रे, शांत हो. त्या मायेची ऊब घेऊन तुमच्या सगळ्यांचा लाडका लक्ष्या देवाघरी गेला. बातमी पसरली, लक्ष्या देवाघरी गेलाय. त्या क्षणी संपूर्ण महाराष्ट्र हादरला. रस्ते गच्च झाले, डोळे पाणावले, केसरी फुलांचा वर्षाव झाला आणि लक्ष्याला अखेरचा स्पर्श करण्यासाठी लाखोंचा जनसमुदाय जमलेल्या आवाजात एकच हाक होती, लक्ष्या, तुझ्यासारखा पुन्हा नाही होणार रे कोण. त्या दिवशी बैलगाडी क्षेत्रानं त्यांचा देव गमावला. आणि कवी आदेश या पत्राची अंतिम ओळ लिहितो आणि ही ओळ हृदय फाडून जाणारी आहे हो. आयुष्यात येऊन तुझ्यासारख्या देवरूपी नंदीचा सन्मान करण्याचं भाग्य माझ्यासारख्या सामान्य बैलगाडी मालकाला लाभलं, यासाठी मी जन्मभर नशीबवान राहीन. लक्ष्या, तू न भूतो न भविष्यती, तुझी बरोबरी या जन्मी काय सात जन्मी कुणी करणार नाही. तुझ्या जाण्यानं एक बैल नाही गेला, संपूर्ण युग संपलं. अंतिम श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली, लाडका लक्ष्मणराव. संकल्पना क्रिश शेठ राऊत, सिंगम बेडा ग्रुप, बदलापूर.